माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात, हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात, हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात. हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात, हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात. चोळी पातळ दामन भक्त देते आनंदात, चोळी पातळ दामन भक्त देते आनंदात. गाते आईचे गुणगान सारे विसरून भान, गाते आईचे गुणगान सारे विसरून भान. पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला चांदीच्या ताटात, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला चांदीच्या ताटात. हिरवं पातळ नेसली आई चालली ताटात, हिरवं पातळ नेसली आई चालली ताटात. पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात. हिरवं पातळ नेसली आई चालली ताटात, हिरवं पातळ नेसली आई चालली ताटात. यात्रा भरली या खास या शोभत या खास, यात्रा भरली या खास शोभती खास. पडल टिपूर चांदण काय पडल चांदण प्रकाश, पडल टिपूर चांदण काय पडलं प्रकाश. आंघोळ घालावा देवीला दही दूध ठेवले माठात, आंघोळ घालावी देवीला दही दूध माठात. हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात, हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात. हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात, हिरवं पातळ नेसली आई चालली थाटात. आल्या भक्तांच्या टोळ्या त्यात आराधनी भोळ्या, आल्या भक्तांचा टोळा त्यात आराधनी भोळ्या. आल्या दर्शनाला किती किती बैल कुरवाळ्या, आल्या दर्शनाला किती किती बैल कुरवाळ्या. आई पाहते भक्तांना घाट शिवाळ्याच्या वाटात, आई पाहते भक्तांचे घाट शिवाळ्याच्या घाटात. हिरवं पातळ नेसून आई चालली थाटात, हिरवं पातळ नेसून आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात. हिरवं पातळ नेसून आई चालली थाटात. हिरवं पातळ नेसून आई चालली थाटात. संबळ तालात वाजतो नंदी चंद्रमाला झळतो. संबळ तालात वाजतो नंदी चंद्रमाला झळतो. कवड्याच्या माळा गळ्यात संबळ संबळ वाजतो. कवड्याच्या माळा गळ्यात संबळ वाजतो. हिरवं पातळ नेसून आई चालली थाटात. हिरवं पातळ नेसून आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापूरच्या घाटात. हिरवं पातळ नेसली आई चालली ताटात. हिरवं पातळ नेसली आई चालली ताटात. तुळजापूर माता की जय, भवानी माता की जय, धनाई पुणे माता की.